नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Dr Saroj Kokane from Kolhapur. विद्यार्थी मित्रांनो, आज मी तुमच्या पुढे बी एम एस गव्हर्नमेंटचा कट ऑफ किती होता, अगदी लास्ट इयरचा राऊंड तीनबद्दल मी तुम्हाला डिटेल्स माहिती सांगणार आहे. तर प्रत्येक कॅटेगरीनुसार अगदी एस एम एल किती होता लास्ट इयरचा आणि किती मार्कावरती विद्यार्थ्याला ॲडमिशन मिळालं होतं आणि त्यांचा ऑल इंडिया रँक कितीवरती होता, म्हणजेच त्यांना गव्हर्नमेंटचं थर्ड राऊंडमध्ये कट ऑफ हा पूर्णपणे सांगणार आहे. ते व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि गरजूंना पण हा व्हिडिओ सेंड करा की जेणेकरून यावर्षीसुद्धा तुमचा जर ऑल इंडिया रँक मी सांगेल त्याप्रमाणे तिथपर्यंत येत असेल तर तुम्हाला नक्कीच ह्यावर्षी गव्हर्नमेंटचं बी एम एसचं कॉलेज मिळणार आहे. ओके, तर आज मी तुम्हाला बी एम एसचा थर्ड राऊंड लास्ट इयरबद्दल अगदी डिटेल्स सांगणार आहे. एका प्लेन पेपरवरती मी पूर्णपणे इथे तुम्हाला इथे दाखवणार आहे. प्रत्येक कॅटेगरी वाईज इथे तुम्हाला लिहून दाखवते म्हणजे आणि लक्षात येईल तुम्हाला. तर प्रथम मी ओपन कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी इथे सांगत आहे. तर मार्क जर विचार केला तर पाचशे बावन्नवरती विद्यार्थ्याला सीट अलाउड झाली होती आणि त्या विद्यार्थ्याचा एस एम एल हा बारा हजार एकशे चोपन्न एवढा होता आणि रँकचा जर विचार केला तर त्या विद्यार्थ्याला एक लाख एक्केचाळीस हजार एक लाख एक्केचाळीस हजारावरती विद्यार्थ्याला गेल्या वर्षीचं राऊंड तीनमध्ये गव्हर्मेंट कॉलेज मिळालं होतं. आणि यावर्षीचा जर आपण विचार केला तर ओपन कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा एक लाख पंचेचाळीस हजार एवढा जर रँक येत असेल तरीसुद्धा त्या विद्यार्थ्याला यावर्षी गव्हर्नमेंटचं बी एम एस कॉलेज मिळणार आहे तिसऱ्या राऊंडपर्यंत. ओके, आणि त्यानंतर दुसरी कॅटेगरी मी घेतलेली आहे ई डब्ल्यू एस. तर ई डब्ल्यू एसच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा मार्क जर पाचशे तेरावरती सीट अलाउड झाली होती आणि एस एम एलचा जर विचार केला तर पंधरा पंधरा हजार आठशे एवढा हा एस एम एल आलेला होता आणि ऑल इंडिया रँकचा जर विचार केला तर त्या विद्यार्थ्याला एक लाख एक्क्याऐंशी हजार एवढा ऑल इंडिया रँक लास्ट इयरचा आला होता. तर ह्या वर्षीसुद्धा विद्यार्थ्याला जर एक लाख सत्याऐंशी हजारापर्यंतसुद्धा जर ऑल इंडिया रँक येत असेल तरीसुद्धा ई डब्ल्यू एसचा विद्यार्थी सेफ आहे, त्याला थर्ड राऊंडपर्यंत गव्हर्नमेंटचं बी एम एस कॉलेज मिळणार आहे. आणि त्याचबरोबर तिसरी जी कॅटेगरी मी इथे काढलेली आहे S E B C S E B C. तर एस ई बी सीच्या विद्यार्थ्यांसाठी चारशे मार्कावरती सीट अलाउड झाली होती आणि सव्वीस हजार एवढा हा एस एम एल राहिला होता आणि त्या विद्यार्थ्याचा ऑल इंडिया रँक लास्ट इयरचा एक लाख साठ हजार वरती विद्यार्थ्याला ॲडमिशन्स मिळालं होतं. तर ह्या वर्षीसुद्धा अगदी त्या विद्यार्थ्याला एक लाख पासष्ट हजारापर्यंतसुद्धा जर रँक येत असेल तरीसुद्धा त्या विद्यार्थ्याला गव्हर्नमेंटचं B M S college third राऊंडपर्यंत मिळणार आहे. आणि त्यानंतर व्ही जे कॅटेगरीचा मी इथे विचार करते. व्ही जे कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा पाचशे सदोतीसवरती कॉलेज मिळालं होतं. लास्ट इयरला कट ऑफ हा खूप हायर साईडला गेला होता, पण यावर्षी एवढा राहणार नाही विद्यार्थी मित्रांनो. म्हणून मी तुम्हाला फक्त यावर्षीची ऑल इंडिया रँकच सांगणार आहे. कुठल्यापर्यंत तुम्ही येत असाल तर तुम्ही सेफ झोनमध्ये आहेत. तर व्ही जे कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी एस एम एल हा तेरा हजार सा <coughs> सहाशे एकोणतीस एवढा राहिलेला होता आणि ऑल इंडिया रँकचा जर आपण विचार केला तर एक लाख साठ हजार एवढा जर विद्यार्थ्याचा ऑल इंडिया रँक येत असेल लास्ट इयरचा हा होता. आणि ह्यावर्षीसुद्धा एक लाख पंच्याहत्तर हजारापर्यंतसुद्धा तुमचा जर ऑल इंडिया रँक येत असेल तरीसुद्धा तुम्हाला यावर्षी व्ही जे कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना गव्हर्नमेंट बी एम एसचं कॉलेज मिळणार आहे. आणि त्याचनंतर N T one N T वनच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा पाचशे सहावरती सीट अलॉट झाली होती आणि एस एम एल हा तेरा हजार सहाशे एकोणतीस एवढा राहिला होता. आणि ऑल इंडिया रँकचा जर विचार केला तर त्या ठिकाणी एक लाख बावन्न हजारावरती विद्यार्थ्याला ॲडमिशन झालेलं होतं. आणि यावर्षीसुद्धा एक लाख साठ हजारापर्यंतसुद्धा तुमचा जर ऑल इंडिया रँक येत असेल तरीसुद्धा एन टी वनच्या विद्यार्थ्याला बी एम एसचं गव्हर्नमेंट कॉलेज मिळणार आहे राऊंड तीनपर्यंत. ओके. आणि त्यानंतर N T two N T टूच्या विद्यार्थ्यांसाठी पाचशे सहावरती सीट अलॉट झाली होती. एस एम एल सोळा हजार पाचशे वीस एवढा राहिलेला होता आणि त्या विद्यार्थ्याचा लास्ट इयरचा हा रँक हा एक लाख नव्वद हजार एवढा हा आलेला होता. आणि ह्या वर्षीसुद्धा अगदी ह्या रेंजमध्ये एक लाख नव्वद हजारापर्यंतसुद्धा विद्यार्थी जर येत असेल त्यासुद्धा विद्यार्थ्यांना अगदी गव्हर्नमेंटचं बी एम एस कॉलेज मिळणार आहेत राऊंड तीनपर्यंत. आणि त्यानंतर N T three N T थ्रीच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा पाचशे एक्केचाळीसवरती सीट अलॉट झाली होती आणि त्या विद्यार्थ्याचा रँकसुद्धा एक लाख एक्केचाळीस हजार एवढावरती आल्यानंतर त्या विद्यार्थ्याला कॉलेज मिळालेलं होतं, गव्हर्नमेंट कॉलेज. तर ह्या वर्षीसुद्धा एक लाख बावन्न हजारापर्यंतसुद्धा तुमचा जर रँक येत असेल तरीसुद्धा तुम्हाला एन टी थ्रीच्या विद्यार्थ्यांना ह्यावर्षी government B M S college मिळणार आहे. आणि त्याचनंतर एस सी कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा मी इथं काढलेलं आहे. त्या विद्यार्थ्यालासुद्धा फोर सेवन्टी सेवन मार्कावरती सीट अलॉट झाली होती आणि त्या विद्यार्थ्याचा रँकसुद्धा लास्ट इयरचा आपण इथं पाहाल तर दोन लाख चौतीस हजार एवढा हा रँक आलेला होता. आणि ह्या वर्षीसुद्धा अगदी त्या विद्यार्थ्याला समजा एस सी कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना बी एम एस गव्हर्नमेंट हवा असेल तर दोन लाख पस्तीस हजारापर्यंतसुद्धा जर तुमचा जर ऑल इंडिया रँक येत असेल, दोन लाख पस्तीस हजारापर्यंत येत असेल, एस सी कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांनासुद्धा गव्हर्नमेंटचं बी एम एस कॉलेज मिळणार आहे राऊंड तीनपर्यंत. आणि त्यानंतर एस टी कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा अगदी three fifty seven three fifty सेवनवरती seat allot झाली होती आणि त्या विद्यार्थ्याचा एस एम एल तीस हजार पाचशे अडुसष्ट एवढा राहिलेला होता आणि त्या विद्यार्थ्याचा ऑल इंडिया रँक हा चार लाख एकोणसत्तर हजार एवढा हा आलेला होता. तर ह्या वर्षीसुद्धा तुम्हाला गव्हर्नमेंट कॉलेज पाहिजे असेल बी एम एसचं तर त्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा चार लाख सत्तर हजारापर्यंतसुद्धा जर तुमचा जर ऑल इंडिया रँक येत असेल तरीसुद्धा अगदी एस टी कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना राऊंड तीनपर्यंत बी एम एसचं गव्हर्नमेंट कॉलेज मिळणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अगदी प्रत्येकाला आपापल्या कॅटेगरीनुसार तुम्हाला मी इथे मी अगदी पूर्णपणे सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे की गव्हर्नमेंटचं बी एम एस कॉलेज किती रँकपर्यंत येऊ शकतं. म्हणजेच तुम्हाला गव्हर्नमेंटचं बी एम एस कॉलेज अगदी राऊंड तीनपर्यंत मिळणार आहे. हा पूर्णपणे मी डाटा ॲनालिसिस करून अगदी लास्ट इयरचा तुम्हाला पूर्णपणे मार्क, एस एम एल आणि ऑल इंडिया रँक सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि यावर्षी दोन हजार पंचवीसमध्ये सुद्धा किती रँकपर्यंत तुम्हाला येत असेल तुमचे, तर तुम्हाला अगदी गव्हर्नमेंटचं बी एम एस कॉलेज यावर्षी महाराष्ट्रामध्ये एटी फाय पर्सेंट कोठ्यामधून मिळणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अगदी तुम्हाला जर ह्या रेंजमध्ये असेल तर खूप चांगली गोष्ट आहे. आणि ज्या विद्यार्थ्यांना अगदी कमी येत असेल अगदी तर तरीसुद्धा त्या विद्यार्थ्यांनी काही घाबरून जायची हरकत नाही, कारण तुम्हाला जर काउन्सिलिंग करायचं असेल, तुम्हाला योग्य कॉलेज पाहिजे असेल, अगदी गव्हर्नमेंट आणि सेमी गव्हर्नमेंटसुद्धा, तरीसुद्धा तुम्हाला अगदी काउन्सिलिंगची गरज लागत असेल तर तुम्ही नक्कीच मला कॉन्टॅक्ट करू शकता. मी माझा नंबर डिस्क्रिप्शनपासून दिलेला आहे, व्हॉट्सअप लिंक पण दिलेली आहे, त्याही लिंकला तुम्ही क्लिक करून जॉईन होऊ शकता आणि वरचीवर नवीन डेली अपडेट्स पाहू शकता. तर सध्या आमचे पेड काउन्सिलिंग चालू झालेले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांना अगदी काउन्सिलिंगमध्ये पेड ह्या ह्याच्यामध्ये यायचं असेल तर त्यांनीसुद्धा अगदी मेसेज करून, अगदी डायरेक्ट कॉल करून सुद्धा अगदी विचारू शकता त्याच्याविषयी आणि तुमचं भविष्यामध्ये बी एम एसचं सीट सिक्युअर करू शकता. Okay future doctors, all the best. Jai Hind, Jai Maharashtra. Thank you.